नारायणगाव आणि नारायणगाव पंचकृषी पितामाशा ऋषिकानू अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत आणि गरजत असलेले राष्ट्रपती सुवर्ण पारितोषिक विजेत्या स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर यांची रत्नकन्या लावणी सम्राटी संगीताची राणी रूपचंद्रिका मालती इनामदार नारायणगावकर सोबत रिदम किंग विशाल कुमार नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळाची गणगमातापर्यंत शांत चित्ताने ऐकली. यापुढील कार्यक्रम तुमच्या आवडीच्या हिंदी मराठी गीतांचा म्हणजे ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आम्ही तुमच्यापुढे सादर करणार आहोत. बराच वेळ झाले मी एकटाच बडबड करतोय. माझ्या जीवाचा जीवलग मित्र बोलून घेतो आणि लगेच पुढच्या जाऊ. अहो वावळ मामा या.
राम राम.
राम राम. काय मामा, काय म्हणता?
काय चाललंय गावगडात?
आता काय दुसरं चालायचंय?
हा.
गावची आली यात्रा, यात्रेसाठी आपण जमलो दोघ जण.
हो.
आपण काही कामाचे आहे का?
यात्रेला यात्रा भरवण्याशी गावाला शोभा नाही आणि यात्रा हे भरवणं दोघांचं काम नाही.
हा. मग
मग त्यापेक्षा ते आपले तरुण
आपले तरुण तडफदार कार्यकर्ते त्यांना बोलून घेऊ, त्यांचे विचार ऐकू आणि लगेच पुढच्या मार्गाला जाऊ.
कार्यकर्ते. बस बस, घ्या बोलावून.
देऊ का आवाज?
हा.
अहो रवी साठे टाकळीकर.
अरे राम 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 राम.
राम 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 राम.
कस काय चाललंय बाबा तुमचं?
तुझ्या पायाच्या आशीर्वादाने चांगलं आहे बाबा.
भालेराव, तुमचं कस काय चाललंय? बरं चाललंय का?
हा.
अरे काय तुमचं बरं चाललंय म्हणून बाबा रे, हा?
अरे मग रे,
अरे जरा गावाकडे लक्ष द्या की जरा. हा?
काय झालं गावात?
अरे या अख्ख्या गावातल्या लाईट सगळ्या बंद पडल्या ना बाहेर. हा?
अरे ते वायरमॅनचे काम असते.
बाहेर म्हणजे काम असतात का?
मग
हा? अरे गावातले काय खड्डे खुडे हे बुजायचं काम करायचं. तुम्ही सरपंच कशाला झाले रे?
अरे काय एकाच रोजात होईल का सारं?
हा? अरे बा मित्रांनो, या गावात काय चालले ना हे फक्त मला एकट्याला माहिती, पण कुणाला अजिबात सांगणार नाही ना.
शाबास. हा, नाही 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 नाही.
हा? हे बघा, तुम्हाला काय माहिती का? अरे मी तुमच्या काही येता येता आहे ना एक बेवडा खड्ड्यामध्ये पडला.
बेवडा खड्ड्यामध्ये पडला?
हा, आणि त्या बेवड्याला पाहून अख्खे यात्रेची लोक मोठमोठ्याने हसायला लागली. आणि एवढेच नाही तर बाया सुद्धा मोठमोठ्याने हसायला लागल्या. पण वाहोल तुम्हाला सांगतो, तुम्हाला वाटलं असेल का मी मोठमोठ्याने हसायला लागलो, मी अजिबात सुद्धा नाही हसलो बरं.
हा. हा. साठे, सर्व लोक हसले पण तू का नाही हसला?
हा. अरे बाबा, मीच खड्ड्यात पडलो होतो. आयो,
हाच खड्ड्यात पडला, हाच आपल्याला सांगतो.
जाऊ दे बाबा, थोडी चर्चा केली. 2 दिवस आली आपली गावची यात्रा, त्यासाठी छोटा मोठा आपण कार्यक्रम आणला पाहिजे.
आणावंच पाहिजे.
तेव्हा आपण जमलं तिघ जण. आपला चौथ्यावाला मित्र, एक नंबरचा पैशावाला माणूस आहे, नागेश लावंडे गारखिंडीकर यांना आपण ताबडतोब बोलून घेऊ.
हा.
अहो नागेश लावंडे गारखिंडीकर, राम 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 राम.
पैसा आहे लय. कसं काय चाललंय?
चांगले बाबा.
एक नंबर पैसा आहे, एक नंबर पैसा.
हा?
पैशाची लय नुसत्या गोणी भरल्यात म्या.
गोणी?
तुमचं कसं काय चाललंय?
बरे बाबा.
तुम्हाला तिघांना पाहिलं का मला आहे ना काहीतरी लय वेगळं वाटतंय या.
हा. काय रे?
मला असं वाटतं तुम्ही जिवंत काय.
हा?
हा ना.
जेवण तर काय? मग काय आमच्या तिघांची हाडके भाड्या पाहिजे का?
हा. तसं नाही बाबा, कारण असे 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 जीवन असल्यापेक्षा मेलेले बरे.
मग रे? हा. ते कसं काय?
मी सांगतो ना, असे जीवन असल्यापेक्षा मेलेले बरे.
हा. हा.
आणि मरणाची भीती वाटत असेल तर गावात जाऊन नाईन्टी पेरिले बरे.
आला का दारू वळे गाढवा?
त्याच्यामुळं बाबाला दारू पिवला तर शांत होते माणूस. कसं काय चाललंय पदशीर?
चांगले बाबा.
गावची आली यात्रा, यात्रेला पाहिजे तमाशा.
हो.
आपल्या दोघा तिघाचं काय काम आहे का?
अजिबात नाही.
आपल्यामध्ये पैशावाला माणूस, एक नंबर पैसा, आस्तिक कुमार नारायणगावकर.
पैशावाला माणूस आहे. अरे पण कोण आहे? वा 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 वा.
एक नंबर पैसा ते एक त्याला बोलून घेतो आणि त्या समाचार ऐकतो.
हा. चालतं दे बरं आवाज.
ओ आस्तिक नारायणगावकर, नमस्कार. कसं काय चाललंय बाबा?
अरे चंगळ्या बोले, पप्पू शेठ बोले.
हा चांगल्या बोल.
हा मग आवाज आहे ना, वजन?
काय त्यांचा आवाज नाही आला काय? कसं काय चाललंय? बरं चाललंय.
अरे एक नंबर.
लय सकाळच्या पारी खुश दिसतोय.
आनंद मोकार.
काय झाले?
मोकार आनंद.
काय झाले काय?
गाड्या गावात आल्या.
हा.
तसंच गेलो घरी.
घरी गेला.
आंघोळ बिंघोळ केली.
बर.
स्टँड वर गेलो.
हा.
चहा मारला.
चहा मारला.
गेलो पंकजच्या दुकानावर.
बर.
लावला आकडा.
हा.
लागली लॉटरी. मोकार पैसा, खोरेनी पैसा, पैसाच पैसा.
हा आईला आईला ह्यो बरं तर खत्री झाला काय?
कोल्हे मळ्यात आपले 4 एकर राणे वावर.
हा बर असं ना. बर.
त्या वावराचे बांध नुसते चिल्लाराने भरलेत.
काय बोलतो?
चिल्लारानी.
चिल्लराणी आईला सगळं आस्तिक एवढा पैसा आलाय खरा, पण मला सांग लॉटरी लागली कितीची?
मोकार पैसा रे. काय रे? पैसा 50 रुपयाची.
चल चल घरी जाऊन झोप.
50 रुपये किरकोळ.
मला वाटलं 50 किरकोळ आहे.
अरे 50 रुपये टँगो पंच 90 भेटन तिथं खुश.
<laughs> आणि शिवाय चकना पण येतो या.
5 रुपयाचा.
मला काय म्हणायचं आस्तिक, तू आता या 50 रुपये घेणार आहे का नाही?
बोल ना. 50 रुपये भेटलेत.
भेटलेत का नाही? आज तुझ्या गावात ये, हा मला खर्च कर.
तुम्हाला नाश्ता चारू का?
काय चारतो?
आनंद कॅफेत जायचं.
अरे चारतो काय?
आनंद कॅफेत.
हा केलो.
ए वडापाव खाणार, पुरी भाजी खाणार, शेव भाजी खाणार, मिसळपाव खाणार, गुपाव खाणार.
खातो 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 खातो. का तुला काही जमाना का खायला? तूच एक खाऊन गावातल्या गावात मला वाटतंय का दुसरं काहीतरी चाल.
रात्र झाली.
हा हा,
तुम्हाला मटण चारतो का? मटण हे खातो का?
त्या बापाने तुम्ही असेच करून चारले का लोकांना?
लांबडा तांदूळ मटणासोबत तुम्हाला मटण चारतो.
हा लावडा काय चारतो? आपण खायचं कुठं?
आप्पाच्या धाब्यावर.
आपाच्या धाब्यावर खायचं, धाब्यात खायचं.
धाब्यात खायचं, पोट भरत करायचं खायचं.
हा आणि हागायला आले हो.
वावरात 4 एकर वावर, हागत पर्यंत खायचं, हागत पर्यंत.
आईला सोपी आयडिया राव. असं ना म्हणजे धाब्यात खायचं, धाब्यात खायचं, धाब्यात खायचं.
वावरात हागायचं, वावरात हागायचं, वावरात हागायचं,
आस्तिक धाब्यातलं संपले हो.
वावरातलं खायचं आणि धाब्यात हागायचं.
जा घरी, घरी जा घरी. काय फायदा नाही तुझा चुकून. तू झाला तोच का नाही मी याला
जाऊ दे बा. मित्र मित्राला भेटले, छोटीशी टिंगल केली.
टिंगल केली बाबा.
गावची आली यात्रा, यात्रेसाठी आणायचाय तमाशा.
ही यात्रा तमाशा
आपल्या 5 जणांक पैसा नाही.
नाही ना.
आपल्यातला 6वा मित्र उद्धव कुचरे धुळेकर.
कोण कोण कोण?
उद्धव कुचरे धुळेकर धुळ्यावर ना आलाय ना, मोकार पैसा आहे.
<laughs> त्याला बोल. हा बोल बोल.
ओ उद्धव कुचरे धुळेकर,
राम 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 राम.
केमच्या भाया या उरकून.
हारोशे भाया.
हा?
काय?
मला काही केम छो म्हणू नको, मला काही येत नाही.
अरे बाबा, आम्ही दोघं गुजरातमध्ये गेलो होतो हिरे घासायला.
हिरे घासायला?
हा, तिथली आठवण काढली त्यांनी.
बरं, कसं काय चाललंय या?
अरे काय कसं, तुला तर माहिती आहे मी शिकारी माणूस आहे म्हणून.
काय? आता अख्ख्या नारायणगावला माहितीये तुझा पहिला बाप शिकारी होता.
पहिल्या माझे आज किती बाप होते
आता पहिल्यापासून होता का रे? हा, पहिले.
पहिल्यापासून.
हा,
तसंच आज चला म्हटलं, आज बापाने केलं त्याचप्रमाणे आपण करायला पाहिजे.
केलंच पाहिजे.
गेलो आज घरात 4 वाजता, काढली तलवार,
का 4 वाजता उठला, तलवार काढली, कमरेवर खसली तुझ्यावर.
कमरेला खोसली, घोडा सोडला. माझ्यावर नाही, बसायला घोडा सोडला.
असं व्हय.
गेलो जंगलात, शिकार काही घावली नाही.
हा, मग
पण तिकडनं येता नाही, एका जाळीमध्ये वाघ झोपला होता. वाघ
वाघ खरोखरचा
नाही, मेलेला होता
नाही, म्हणजे खरोखर होता ना.
खरोखरचा वाघ.
बर, मग काय केलं?
मी त्याला भादरलो नाही, घाबरलो नाही.
का दाड्या करीत होता काही? हा हा,
मित्रा, वाघ झोपलेला होता, खडा उचलला, त्याला मारला, ते जरा हल्लय.
झोपलेला होता, मारला, हल्ल, बर, तलवार, असं, हा.
मी बी चॅप्टर माणूस, काढली तलवार, एका वारात त्याची शेप कापली, शेप कापून खांद्यावर टाकली. आलो गावात, बघितलं पोरांनी, काय माझं कौतिक, टीव्हीला ॲडव्हर्टाईज, पेपरला फोटो, मिरवणूक काढली गाडी गावातून माझी.
नमस्कार, अभिनंदन अभिनंदन. वाघाचं शेपूट कापलं तोंडाची गोष्ट नाही.
अजिबात नाही
पाहिलं, एवढं मोठं शेपूट कापलं, अख्ख्या लोकांनी जय जयकार केला, अख्ख्या गावात गुलाल,
4 क्विंटल गुलाल उधळला.
4 क्विंटल.
हो
आईला मला सांगायचं कोचुरी असं नुसतं तो शेपूट कापलं म्हणून एवढी बातमी आली.
काय हा,
जर तो मुंडकं कापलं असतं ना तर मी युट्यूबला बातमी दिली असती.
अरे मुंडक माझ्या आधी कोणी कापून घेऊन गेलो होतं.
काही लागला का मला रे? हा गप बोल नको.
1 2 3 4 मित्र आपण जमलो.
हा अरे बाबा, गावची यात्रा आली आहे, त्यासाठी छोटा मोठा आपण कार्यक्रम आणला पाहिजे.
विषय काय? हा कार्यक्रम म्हणायचा.
हा
अरे बाबा, यात्रा भरवणं गरजेचं आहे, कारण का यात्रा भरवणं तर येणारं संकट येत नाही, ते टळत असतं.
हा बरोबर आहे.
म्हणून याही वर्षी आपण यात्रा भरवायची, पण तमाशा आणायचा कोणाचा?
हा अगदी बरोबर. तमाशा आणायचा कोणाचा?
हा
राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या स्वर्गीय विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांची रत्नकन्या रूपचंद्रिका मालती इनामदार नारायणगावकर सोबत रिदम किंग विशाल कुमार नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ हा तमाशा आपल्या गावाला आणायचा.
बर, आणायचा.
हा चालेल.
अरे आणायचं नाही, बघायचा. तमाशा जर पटला लगेच त्या बाईची फाडून घेऊ, करार पावती.
हा नाही रे, कधी बाबा मग चला.
झाले का? चला.
ये मौसम भी गया, वो मौसम भी गया, मौसम भी गया, ओ मौसम भी गया, अब तो को मेरी सनम फिर कब मिलोगे, अब तो को मेरी सनम फिर कब मिलोगे.
मिलेंगे जब हाँ बारिश होगी, मिलेंगे जब हाँ बारिश होगी, ये मौसम भी गया वो.
जे गाणं म्हटली.
चांगल्या बोले म्हणते फक्त मग काही नाही.
चांगल्या बोले. कसा आहे आवाज?
<laughs> बरं, आता त्या बाईला बोलून घेऊ का?
दे आवाज.
अहो बाई, अहो बाई.
मी तर भोळी अडाणी ठकू, तुमच्या नावाचं लाल लाल कुकू कपाळी लागल का? बाय गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभेल का? बाय गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभेल का?
तुझा न माझा जमलाय जोडा, पगार माझा हाय जरा थोडा, आणि तेवढ्यात भागल का?
बाय गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभेल का? बाय गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभेल का? तुमची किरत मोठी, तुम्ही मनाच लय दिलदार, तुमची किरत मोठी, आव तुमच्यासाठी आली सोडून मी घरदार, आव तुमच्यासाठी होते नव्हते ते दिले तुम्हाला आणि काय पाहिजे का? होते नव्हते ते दिले तुम्हाला आणि काय पाहिजे का?
काय रे?
होत नव्हते ते दिले तुम्हाला आणि काय पाहिजे का? तू काय हांड काय का काय हांड काय? होत नव्हते ते दिले तुम्हाला आणि काय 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 वाटेल? बाई गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभल का? बाई गे केळी सांगा तुम्हाला शोभल का? बाई गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभल का?
ग केळी वाली मी, सांगा तुम्हाला शोभली का?
बाबा शांत बसा, मालकीन बाई आलेली आहे.
बोला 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 बोला.
नमस्कार नमस्कार बाई, आम्हाला तुम्ही ओळखलं असेल,
हा नमस्ते. आया तुम्हाला मी किती दिवसापासून ओळखते?
लय वर्षापासून ओळखता.
मग लय दिवसापासून ओळखते. तुम्ही कोण? सगळे असेच, सगळे असेच गावचे कार्यकर्ते.
गावचे कार्यकर्ते आहेत हे, सगळ्यांना ओळखा. हे सरपंच आहेत, तलाठी भाऊसाहेब आहे, कोलाटी भाऊसाहेब आहे आणि तिकडचे लेखक आहे. आम्ही गावचे कार्यकर्ते म्हणून आपला परिचय काय नाही.
आया मला ओळखलंय. अहो मी श्री मालती नारेगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा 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 बाई, अहो आम्ही तुमचीच गाडी घ्यायला आलोय.
बरं, माझ्या मुलींचा कार्यक्रम मराठी हिंदी गाणे ऐका.
ऐकले पाहिजे हा ना.
आता पब्लिकांना घाई झालेली. विठाबाई भमंग नारेगावकर मी यांची सर्व धाकटी कन्या आहे. निदान 35 वर्ष झाले मी पार्टी काढलेली. बाबू पाट्यांना माझं सांगणे, संपूर्ण माझ्या आईचा पुतळा झाकलेला आहे. आज आमची ही तमाशा करण्याची तिसरी का चौथी पिढी, आणि माझ्या आईचा धडधडीत पुतळा का झाकला? आज माझ्या आईने महाराष्ट्रात नाव गाजवलं नारेगावचं. कुणी गाजवलं नाही, माझ्या आईनेच गाजवलं. मंगाला बनसोडे ही माझी थोरली बहीण, संध्या माने माझी बहीण वारली, ती माझी बहीण. आम्ही खानदानी कलावंत आहे. आणि एकच बाबू पाट्यावर माझं मन नाराज झालं. मी बाबू पाट्यांना उद्या भेटायला जाणार आहे आणि बोलणार आहे, माझ्या आईचा पुतळा झाकला नाही पाहिजे. आज तिने महाराष्ट्रात सगळीकडे नाव केलेले आणि तिच्या नावावर मी जगते. 3 तमाशे जगतात. कारण का माझी सून पण ग्रामपंचायत मधली माझी सून पण आहे, पण सुनाला पण मी सांगते की हात जोडून विनंती करून सांगते शुभदाला की माझ्या आईचा पुतळा तिथं काहीच लागलं नाही पाहिजे, माझ्या आईचा पुतळा झाकायचा नाही. एवढीच तुमच्यापाशी पब्लिकापाशी मालती इनामदारचे हात जोडून कळकळीची विनंती आहे. आता मुलींना बोलून घेऊ, टाइमपास करायचा नाही. मुलींना.